हे बघा, आज आपल्या घरी घावण्याचं बेत आहे. मी रात्री भिजू घातले होते, सकाळी करायचं म्हणून. कमीत कमी पाच सहा तास तरी ह्याला भिजवलं पाहिजे. कसं आहे, आणि त्याच्यासाठी राशनचेच तांदूळ घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता मी राशनचे तांदूळ घेतले. मी रात्री भिजत घातले होते सकाळी करायचं म्हणून. चला तर मग आता भिजले, ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या थोडं थोडं करून. हे बघा बघू हे बघा बघू शकता तुम्ही, असं मऊसूत तुम्ही वाटून घेतलंय. जाडसर दाणेदार नाही ठेवायचं, एकदम बारीक पीठ करून घ्यायचं, चिकट पावडर. त्याच्यामुळं ना आपलं घावणा मस्त येतं, फाटत नाही, तुटत नाही, काही नाही, चांगलं मस्त होतं, एकच नंबर. अशा पद्धतीने मी सगळं वाटून घेते. तर ह्याला काढून घेऊ साईडला. हे बघा, असं ह्या पद्धतीनं पातळ करायचं पाणी, जास्त जाडसर नाही ठेवायचं, घट्ट घट्ट ठेवलं ना आपलं घावणं चांगलं होत नाही. हे बघा, असं ह्या पद्धतीने झालंय. आता चवीनुसार मीठ टाकून घेते मी. मीठ टाकताना कसं आहे, कमीच टाकायचं मीठ, कारण की तांदळाला जास्त मीठ लागत नाही, मीठ जास्त शोषून घेत नाही तांदळा. दिसायला पाणी भरपूर दिसतंय पण नाही लागत जास्त मिठाची गरज. हे बघा, असं अगोदर साईडला टाकायचं. हे कसं आहे, माझ्याकडे भिड्याचं भांडं आहे, मी भिड्याचं भांडं घेतले. पण कसं उचललं हे, हे तयार झालं ना आपोआप असं उचलतं. हे बघा, असं मी माझ्याकडे पुरणाची चाळणी आहे, चाळणीवरती काढले. नसलं तर तुम्ही ना ज्याकडे भाकरीची दुरडी असते टोपली, त्याच्यावर काढलं तरी सुद्धा चालतंय. कसं आहे, ह्याची वाफ असे निघून जाते. मग पराती ताटामध्ये जरा काढलं ना ते चिटकून घेतं, त्याच्यामुळं असं साईडला काढून घ्यायचं ह्याच्यावरती चाळणी टोपली, आणि खायला मस्त खमंग लागते. तुम्ही बटाट्याची भाजी करा, चहा, आपल्या सांबार, खोबऱ्याची चटणी कशासोबत सुद्धा खाऊ शकता, मस्त लागतं. सकाळी करायचं असलं की संध्याकाळी, संध्याकाळी करायचं असलं की सकाळी तांदूळ भिजविलं, पटकन केलं, आपल्याला खायची चट झाली म्हणजे हे. त्याच्यामुळं ना घावणं पटकन बनतं हे.
साईडनं असं का कडक राहतं मम्मा?
घावणे बनवून तयार आहे ते. कसं मस्तपैकी घावणे बनले तर ह्याच्यात काय सोडा घातला नाही, इनो घातला नाही, काय नाही, कसं मस्तपैकी जाळीदार बनले तर बघू शकता तुम्ही. आणि हे काय हे बघा खोबऱ्याची चटणी, चटणीसोबत खाऊ शकता तुम्ही, किंवा तुम्हाला आवडत असेल तर गोड चहासोबत खाऊ शकता. बटाट्याची भाजी, सांबर हे कशासोबत सुद्धा खाल्लं तर चालतंय. अशा पद्धतीनं करायचं घावणे. पीठ पातळ नाही करायचं जास्त, घट पण नाही करायचं, मीडियम करायचं पीठ. घावण्याची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.